समता, स्वतंत्रता, बंधुता व न्याय या मूळ तत्वावर आधारित धम्म देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध, भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक तथा भारतीय राज्यघटने शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना सर्वप्रथम त्रिवार वंदन करतो. आजचा आपला विषय आहे स्त्रियांच्या प्रगतीवरच समाजाची प्रगती अवलंबून. दिनांक वीस जुलै एकोणीसशे बेचाळीस रोजी नागपूर येथे आयोजित All India Depressed Classes Women's कॉन्फरन्समध्ये महिलांना उद्देशून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या भाषणात म्हणतात, या प्रसंगी तुमच्या परिस्थितीत बोलताना मला आनंद होत आहे. दलित वर्गाच्या प्रगती प्रगतीची व कल्याणाची इच्छा बाळगणाऱ्या माणसाला हा स्त्रियांचा समुदाय पाहून जेवढा आनंद होईल त्यापेक्षा अधिक आनंद दुसऱ्या कोणत्याही प्रसंगी होणार नाही. तुम्ही इतक्या वीस ते पंचवीस हजाराच्या संख्येने येथे उपस्थित राहाल ही गोष्ट दहा वर्षापूर्वी कल्पनासुद्धा करण्यासारखी नव्हती. स्त्रियांच्या घटनेवर फार मोठा स्त्रियांच्या संघटनेवर फार मोठा विश्वास ठेवणारा मी माणूस आहे. त्यांना जर विश्वासात घेतले तर समाजाची सुधारणा करण्यासाठी त्या काय करू शकतात हे मी जाणतो. सामाजिक दोष नाहीसे करण्याची त्यांनी फार मोठी सेवा केलेली आहे. माझ्या स्वतःच्या अनुभवावरूनही हे मी सिद्ध करून देईल. दलित वर्गामध्ये काम करण्यास जेव्हापासून मी सुरुवात केली तेव्हापासून पुरुषांबरोबर स्त्रियाही सहभागी झालेल्या आहेत. म्हणूनच आपल्या परिषदा मिश्र परिषदा आहेत असे तुम्हाला दिसून येईल. स्त्रियांची प्रगती ज्या प्रमाणात झाली असेल त्यावरून एखाद्या समाजाची प्रगती मी मोजीत असतो. म्हणूनच हा समुदाय पाहिल्यावर मला खात्री वाटते व आनंद होतो की आम्ही प्रगती केलेली आहे. तुम्ही मनात नीट जपून ठेवाव्या अशा काही थोड्याशा गोष्टी तुम्हाला सांगतो. स्वच्छ राहण्यास शिका. बाबासाहेब आंबेडकर स्त्रियांना उद्देशून म्हणतात नागपूर या ठिकाणी एका भाषणामध्ये, स्वच्छ राहण्यास शिका, सर्व दुर्गुणांपासून मुक्त राहा, तुमच्या मुलांना शिक्षण द्या, हळूहळू त्यांच्या मनात महत्वाकांक्षा जागृत करा, ते थोर पुरुष होणार आहेत असे त्यांच्या मनावर बिंबवा, त्यांच्यातील हिनगंड त्यांच्यातील हिनगंड नाहीसा करा.
लग्न करण्याची घाई करू नका. लग्न म्हणजे जबाबदारी. लग्नामुळे निर्माण होणारी आर्थिक जबाबदारी पार पाडण्याइतपत आर्थिकदृष्ट्या समर्थ झाल्याशिवाय त्यांच्यावर लग्न लादू नका. जे लग्न करतील त्यांनी लक्षात ठेवले पाहिजे की अति जास्त मुले होणे हे दुष्ट कृत्य आहे. आपल्या लहानपणी आपणाला मिळू शकली त्यापेक्षा अधिक चांगली परिस्थिती आपल्या प्रत्येक मुलाला देणे हे आईवडिलांचे कर्तव्य आहे. सर्वात अधिक महत्त्वाचे म्हणजे लग्न झालेल्या प्रत्येक मुलीने पतीची मैत्रीण म्हणून त्याच्या प्रत्येक कार्यात सहकार्य द्यावे. मात्र गुलामासारखे वागण्यास खंबीरपणे तिने नकार द्यावा व समतेसाठी आग्रह धरावा. या उपदेशाचे तुम्ही पालन केले तर तुम्हा सर्वांना मान सन्मान व कीर्ती प्राप्त होईल. एवढेच नव्हे तर दलित वर्गालाही समान व कीर्ती मिळेल अशी खात्री आहे, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नागपूर या ठिकाणी वीस जुलै एकोणीसशे बेचाळीस रोजी तिथल्या All India Difference Classes Women's कॉन्फरन्समध्ये महिला महिलांना उद्देशून म्हणतात. आणि ज्या पद्धतीने बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महिलांवरती विश्वास ठेवला होता, परंतु आजची परिस्थिती बघता आपल्या असं लक्षात येईल की आज ज्या बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या महिलांना गुलामीतून मुक्त केलं, ज्या धर्मामध्ये हीन प्रकारची वागणूक होती, तिला चूल आणि मूल इतक्या इतकेच हक्क आणि अधिकार होते, तिला शिक्षणापासून, तिला सर्व स्वातंत्र्यापासून, तिला बाहेर वावरण्यापासून तर सर्व प्रकारची तिला बंदी होती. एक प्रकारे ती या पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये ती त्या पुरुषाची गुलाम होती आणि तशा गुलामीतून बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्या स्त्रियांना राज्यघटनेच्या माध्यमातून समान संधी उपलब्ध केली. आणि बाबासाहेबांनी ज्या महिलांना समान संधी उपलब्ध करून दिली त्या महिला आज आपण बघत आहोत की ज्या महिला आज ताठ मानेने जगतात, ते शिक्षण घेतात, नोकऱ्या करतात, मोठमोठ्या राजकीय वातावरणात वावरून ते मोठमोठं पद उपभोगतात. परंतु आजही ज्या बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला भगवान बुद्धाचा धम्म दिलेला आहे, जो धर्म आम्ही सोडलेला आहे, त्या धर्मातील कर्मकांड आणि अंधश्रद्धा अजूनही आपल्या महिलांमध्ये जशा तशा कायम आहेत. महिलांनी बाबासाहेब आंबेडकरांना जी अभिप्रेत जी महिला हवी होती, आज ती महिला बाबासाहेबांना या ठिकाणी <clears throat> दिसत नाही आहे. तर महिलांनी खऱ्या अर्थानं बाबासाहेबांशी इमानी इतबारे जर इमान राखायचं असेल तर महिलांनी ज्या बोधिसत्वांनी आम्हाला भगवान बुद्धाचा धम्म दिलेला आहे त्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करावा. घरामधील आपल्या लहान मुलाबाळांना बौद्ध धम्म शिकवावा, त्यांना धम्माचं आचरण शिकावं, त्यांनी बावीस प्रतिज्ञाचं पालन करावं, आपल्या मुलाबाळांना करण्यास प्रवृत्त करावं. तरच खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी ज्या बाबासाहेबांनी नागपूर या ठिकाणी स्त्रियांबद्दल उद्देशून जे वक्तव्य केलं की ज्या समाजाच्या स्त्रियाची प्रगती असेल तो समाज प्रगतशील आहे, खऱ्या अर्थानं या वाक्याला अर्थ उरेल आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना अभिप्रेत असणारी नारी या ठिकाणी निर्माण होईल. तर स्त्रियांनी बाबासाहेबांना अभिप्रेत असणारी स्त्री आपल्यामध्ये निर्माण करून जे काही आपण जो प्राचीनकालीन जो धर्म होता, जी ब्राह्मण संस्कृती ती जी त्यागलेली आहे, तर त्या संस्कृतीचा आपण कोणत्याही प्रकारे अजिबात कोणताही जो संस्कार आहे तो न करता आम्ही त्यागून भगवान बुद्धाचा जो धम्म आहे, त्याचं जे पंचशील आहे आणि बावीस प्रतिज्ञा आहे याचं काटेकोरपणे पालन करावं असं या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. नमो बुद्धाय, जय भीम.